नवरात्र उत्सवाची धूम आपल्याला सर्वत्र पाहायला मिळत असून मी सध्या उभी आहे सिंधी कॉलनी या परिसरातील शंकर चौक या ठिकाणी. यावर्षी या मंडळाने कैलास पर्वताचा देखावा सादर केला आहे. ज्याप्रमाणे आपल्याला खऱ्या पर्वतावर बर्फाच्छादित दृश्य बघायला मिळतो, त्याच पद्धतीचा अनुभव यावर्षी आपल्याला मंडळाने करून देण्याचा प्रयत्न इथे केला आहे. तर कैलास पर्वताच्या प्रवेशद्वारावर भगवान शंकरांची 50 फूट उंच अशी भव्य शिवलिंग उभारण्यात आली आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊन पाहूया आणि आई दुर्गा मातेचे दर्शन घेऊया. आपण पाहू शकतो की जसं आपल्याला कैलास पर्वतावर अनुभवायला मिळते, त्याच पद्धतीचा अनुभव या मंडळाने यावर्षी आपल्याला इथं करून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आपण बघू शकतो की बाल स्वरूपाची आई मा दुर्गेची मूर्ती स्थापन करण्यात आली असून त्याच्या मागे आपल्याला भगवान शंकरजीचं सुद्धा दर्शन करायला मिळत आहे. तर एकंदरीत या मंडळाने अतिशय सुंदर आणि मनमोहक असं दृश्य इथे निर्माण केलं असून इथे आपल्याला भाविकांची गर्दी पाहायला मिळत आहे. चेतना मोहुर्ले, गोंदिया.